केंद्र शासनाच्या दूरसंचार विभागाने गहाळ झालेल्या व चोरी झालेल्या मोबाईलची माहिती मिळावी म्हणून सीई I R portal सुरू केले आहे. याद्वारे मिळालेल्या माहितीचे तांत्रिक विश्लेषण करून सोलापूर शहर पोलिसांनी तब्बल सेहेचाळीस लाख वीस हजार रुपयांचे मोबाईल शोधले आहेत. सीईआयआर पोर्टलद्वारे व तांत्रिक विश्लेषण करून सोलापूर शहर पोलिसांनी त्यांच्या हद्दीतून गहाळ झालेले व चोरीला गेलेल्या मोबाईलची माहिती मिळवली. त्यानंतर शहर पोलिसांनी ते मोबाईल हस्तगत करण्यासाठी पथके परजिल्ह्यात, परराज्यातही पाठविली. तत्पूर्वी मोबाईल चोरी किंवा गहाळ झाल्याच्या ज्यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रारी दिल्या होत्या त्यांच्याकडूनही पोर्टलवर माहिती भरून घेतली. त्यासाठी तक्रारदारांना C E I R dot G O V dot in या संकेतस्थळावर माहिती भरण्याचे आवाहन पोलिसांनी केले होते. ज्यांचे मोबाईल गहाळ किंवा चोरी झाले आहेत त्यांनाही या संकेतस्थळावर मोबाईल संबंधी माहिती भरण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. दरम्यान शहर पोलिसांनी तपासांती दोनशे एकतीस मोबाईल हस्तगत केले आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, डॉक्टर अश्विनी पाटील, गौहर हसन यांच्यासह सहाय्यक पोलीस उपायुक्त व सर्व पोलीस ठाण्यांच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली रफिक इनामदार, संतोष पापडे, एकनाथ उबाळे, शंकर भिसे, समाधान मारकड, संतोष वायदंडे, कल्लप्पा देकाणे, खाजप्पा आरेनवरू यांच्या पथकाने पार पाडली.